सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचलं सर्वैः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये आपण कुरुक्षेत्रामध्ये आहोत. कुरुक्षेत्रामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडनं खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. कृष्णधाम यात्रेमध्ये आपण पूर्णपणे यात्रा करत असताना प्रत्येक ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा आपण समजावून घेतोय. मी तुम्हाला पहिल्या एपिसोडमध्ये सांगितलेलं होतं की आमच्या गुरूंनी सांगितलं की कृष्णाला जर समजून घ्यायचं असेल तर त्या त्या प्रत्येक ठिकाणी जायला पाहिजे, कारण प्रत्येक ठिकाणचा कृष्ण हा वेगळा आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणचा कृष्ण हा वेगळी काहीतरी शिकवण देतो, प्रत्येक ठिकाणचा कृष्ण हा वेगळा आठवणीत ठेवण्यासारखा आहे आणि प्रत्येक ठिकाणचा कृष्ण आपल्याला वेगवेगळं मार्गदर्शन करतो. कधी तो आपला मित्र असतो, कधी तो आपल्यासमोर एक शिक्षक म्हणून असतो, कधी तो आपल्यासमोर गुरु म्हणून असतो, तर कधी तो भगवान परमात्मा म्हणून आपल्यासमोर असतो. कृष्णाचं ते प्रत्येक रूप आपल्याला ओळखता यायला पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला कृष्ण सामावता यायला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला कृष्ण समजायला पाहिजे. आपलं जीवनसुद्धा कृष्णासारखं असायला पाहिजे. आपण ज्यांच्या आयुष्यामध्ये असू त्यांच्या आयुष्यामध्ये आपण कृष्ण म्हणून असायला पाहिजे. प्रत्येकालाही आपल्याकडनं अपेक्षा असायला पाहिजे, प्रत्येकाला आशा असायला पाहिजे की नाही माझ्या जीवनामध्ये तो आहे म्हणजे माझ्या जीवनामध्ये नक्की कृष्ण आहे आणि कृष्णासारखा तो कधीही माझ्याकरता धावून येईल. कृष्ण कधीच कुणाच्या आयुष्यामध्ये अडगळ म्हणून नव्हते. तसं तुम्ही हा कृष्णधाम यात्रा आपण एवढी पूर्णपणे समजावून सांगतोय, प्रत्येक ठिकाणचा कृष्ण ह्याकरता समजावून सांगतोय की तो कृष्ण तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही ज्याच्या आयुष्यामध्ये असाल त्याच्या आयुष्यामध्ये कृष्ण म्हणून राहा, त्याच्या आयुष्यामध्ये कृष्ण बनून राहा, की कुणाच्याही आयुष्यात कधी अडगळ बनून राहू नका. आणि तुम्ही निश्चितपणे हे संपूर्ण सत्संग ऐकले, ही कृष्णधाम यात्रा अगदी सत्संग स्वरूप जरी पूर्ण केली, प्रत्यक्षात तर आपण जाणारच आहोत. त्या जागेवरती जाऊन या सगळ्या गोष्टी आपण याची देही याची डोळा पाहणार आहोत, या कानाने हे सगळे सत्संग ऐकणार आहोत. परंतु तत्पूर्वी हा श्रवण योग, की श्रवण ही सर्वात मोठी भक्ती आहे आणि त्या श्रवण भक्तीद्वारे ते ऐकताना त्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या त्या लीला समजून घेताना, कुठेतरी त्याला समजावून घेताना आपल्यामधला ॲटोमॅटिकली अमर्याद पुरुषोत्तम जागा होईल. आणि जेव्हा तो फक्त जागा होईल ना त्यावेळेला बघा तुम्ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये फक्त कृष्ण बनून असा. आपल्याला कृष्ण बनून असायचं आहे आणि त्याकरता हा छोटासा पूर्णपणे आपल्याकडनं व्यासंग आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये पूर्णपणे हे एपिसोड शांतपणे ऐका, नक्की तुमच्यामध्ये परिवर्तन येईल. Mahabharatामध्ये आपण आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये कुरुक्षेत्रामध्ये आहोत. सातव्या दिवसाचं युद्ध आहे, सहाव्या दिवसाचं युद्धसुद्धा पार पडलं आणि सहाव्या दिवसाच्या याच्यामध्ये ज्यावेळेला घटोत्कच मृत्युमुखी पडतो त्याच्या वेळेला पूर्णपणे परिस्थिती अशी होते की आता कौरवांचं सैन्य कमी झालेलं आहे, कारण घटोत्कचाने खूप काही हानी केलेली होती आणि खरोखर ते घटोत्कचाला मारण्याकरता नागास्त्र वापरणं खूप महत्त्वाचं होतं आणि ते नागास्त्र कर्णाने त्या ठिकाणी वापरलं स्वतःची इच्छा नसताना सुद्धा, कारण ते अस्त्र त्याला अर्जुनाकरता वापरायचं होतं. आणि तेव्हाच कुठेतरी कर्ण समजून गेलेला होता की आता आपलं काही खरं नाही, आता जय इतका सोपा नाही, आपल्याला खूप परिश्रम करायला पाहिजेत आणि दुर्योधन त्याप्रमाणे जी साथ द्यायला पाहिजे ती साथ देत नाही आहे. कधी पण संयमाने वागायला पाहिजे, कधी पण योग्य निर्णय घ्यायला पाहिजे. आता दुर्योधनाचा संयम सुटला आहे आणि त्याचे निर्णय पण चुकीचे होत आहेत. त्यावेळेला दुर्योधनाच्या हातामधली जी आहे ती अधिकाराची गाथा कुठेतरी काढून घेतली पाहिजे आणि हे युद्ध दुसरे कोणाच्या तरी हातामध्ये द्यायला पाहिजे, ही कर्णाच्या मनामध्ये इच्छा होती. परंतु दुर्योधनाला सांगणं ते इतकं सोपं नव्हतं, ते त्याला कसं समजावून सांगायचं हा मोठा प्रश्न त्याला पडलेला होता. आणि तो प्रश्न पडलेला असताना ज्या वेळेला कर्णाकडे दुर्योधन आला आणि म्हणला की बघ म्हणून युद्धामध्ये पांडवांचे वंशज मारले जात आहेत, पण अजून पांडव मारला जात नाहीये. आपल्या वर्मी घाव लागावा तसा आपल्या वर्मी घाव पांडवांनी दिलेला आहे की आपला जावई म्हणजे जयद्रथ मारून टाकलाय, आपले गुरु म्हणजे आपले द्रोणाचार्य मारून टाकलेत, अश्वत्थामा तर वेडापिसा झालाय की आपले वडील गेले म्हणून. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे युद्ध लढताना कुणाची मनस्थिती व्यवस्थित नाहीये. अशा परिस्थितीमध्ये फक्त मी एकटाच आहे की जो द्वेषाने लढतोय, जो प्रत्येक वेळेला त्या आवेगाने लढतोय की पांडवांचा पराभव करायचा आणि माझ्याबरोबर कोण लढत असेल तर तू लढतोयस. त्यावेळेला कर्णाने सांगितलं की नाही, आपण सगळेजण पांडवांवर तुटून पडतोय आणि तुटून पडतोय म्हणून प्रत्येक वेळेला पांडवांचे वंशज किंवा कोण हे भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणजे त्यांची रणनीती आखताना आपल्या समोरासमोर आणतायत, आपला विजयच होतोय. ठीक आहे की जसं युद्ध आहे तर आपलंही कोणीतरी मारलं जाणार, जयद्रथ मारला गेला हे तर आपल्या वर्मी घाव लागल्यासारखं, ही आपली जखम कधीही भरून न निघण्यासारखी आहे. द्रोणाचार्यांना मारले, द्रोणाचार्य तर आपले गुरु होते, त्यांना मारलं सुद्धा आपण कधी विसरू शकत नाही. पण या सगळ्या गोष्टींचा जर बदला घ्यायचा असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये जय प्राप्त करायचा असेल तर कुठेतरी आपली मूठ व्यवस्थित आपण बांधायला पाहिजे, कुठेतरी ही जबाबदारी चांगली आपण शांतपणे पूर्णपणे हाताळायला पाहिजे. त्याच्यावरती दुर्योधन म्हणला म्हणजे मी काय व्यवस्थित हाताळत नाही का? त्यावेळेला कर्ण म्हणला तसं नाही, आमच्या सगळ्यांकरता सर्वात महत्त्वाचा आहेस तो तू आहेस म्हणजे, आणि तुझ्या पलीकडे मला काहीही प्यारा नाही, मी तुझ्याकरता माझा जीव एकदा काय शंभर वेळासुद्धा देऊ शकतो, परंतु पांडवांना तुझाच जीव हवा आहे आणि तुझा जीव असा असल्यामुळे ते संपूर्ण तुझ्याच पाठीमागे लागणार, तेव्हा तू कुठेतरी पाठीमागे राहिलास तर यांना युद्ध करणं आम्हाला सोपं जाईल आणि युद्धामध्ये संपवणं पण सोपं जाईल. मग ज्यावेळेला सगळे पांडव आपल्याला मारायला टपलेले आहेत हे दुर्योधनाच्या लक्षात कर्णाने आणून दिलं, त्यावेळेला दुर्योधन पूर्णपणे पाठीमागे झाला आणि तो म्हणला की नाही, तू म्हणतोस ते बरोबर आहे, मग आता आपण काय करायचं? त्यावेळेला ते म्हणले की आता आपण भीष्मांकडे जाऊया आणि भीष्मांना आपण उद्याच्या युद्धाचं पूर्णपणे पाचारण करूया की तुम्ही युद्धाला पुढे थांबा आणि भीष्मांना घनघोर युद्ध करायला आपण लावूया. त्याकरता तू असे शब्दप्रयोग त्यांच्याकडे कर, असे अनमोल शब्द त्यांच्याकडे वापर की जेणेकरून त्यांना अभिमान वाटेल आणि या हस्तिनापुराच्या अभिमानाबरोबर तुझा अभिमान वाटेल आणि पूर्णपणे ते लढतील. त्याप्रमाणे ते दोघंजण भीष्मांकडे आले. भीष्मांकडे आल्यानंतर भीष्मांची चौकशी केली युद्धामध्ये तुम्ही कसं युद्ध करताय, काय करताय, त्याबद्दल संपूर्ण त्यांच्याकडनं माहिती घेतली. आणि रणरचना आपली जी असताना जी रण आपण आखलेला आहे, ज्या रणावरती आपण आहोत त्या रणामध्ये अजून काही आपल्याला बदल करायचे आहेत का, काय रणनीती आपल्याला आखायला पाहिजे याबद्दल भीष्मांना विचारलं. मग भीष्मांना विचारल्यानंतर निश्चितपणे भीष्मांनाही आनंद झाला. भीष्मांनी रणनीती समजावून सांगितली आणि त्याच्यामध्ये भीष्मसुद्धा हे बोलले की कौरवांनी आपल्याला जयद्रथचा धक्का दिला, कौरवांनी आपल्याला द्रोणाचार्याचा धक्का दिला, आपण त्याच्याबद्दल कुठलाच धक्का त्यांना देऊ शकलो नाही. अभिमन्यू गेला, त्याच्यानंतर पाठोपाठ घटोत्कच गेला, परंतु हे दोघं जाऊन पांडवांना काही फरक पडणार नाही. महत्त्वाचा तर अर्जुन आहे. अर्जुनाला जर गेला, अर्जुनाला जर मारलं तरच युद्धामध्ये काहीतरी फरक पडेल. तर उद्याच्या दिवसामध्ये पूर्णपणे रणनीती आखत असताना तुम्ही मला पुढे ठेवा, मी संपूर्ण यांच्या रणनीतीचा अभ्यास करतो की तो अभ्यास केल्यानंतर पुढच्या तीन दिवसामध्ये यांची रणनीती काय चालेल ह्याची मला पूर्णपणे आकलन होईल आणि ते आकलन झाल्याच्या नंतर पांडवांना संपवणं अगदी सोपं होईल, हे मी तुम्हाला निक्षूनपणे सांगतो. कर्णाने विश्वास दाखवला, दुर्योधनाने विश्वास दाखवला आणि सांगितलं की उद्या अग्रगण्य भागामध्ये म्हणजे की उद्या संपूर्ण सैन्याचं नेतृत्व ते भीष्म तुम्ही करा, तुम्ही सर्वांच्या पुढे असा आणि तुमच्या पाठीमागे कर्ण सेना घेऊन असेल, कर्णाच्या पाठीमागे मी पूर्णपणे सेना घेऊन असेल आणि अशा प्रकारे एकदम पाठीमागच्या म्हणजे चौथ्या क्रमांकावरती मी असेल, अगोदरच्या तीन क्रमांकामध्ये तुम्ही असा. त्याला भीष्म म्हणले की नाही, तू कर्णाला पण पाठीमागे घे आणि कृपाचार्याला पुढे दे, कारण कृपाचार्य हा चांगला योद्धा आहे आणि कृपाचार्याच्या समोर पांडवांची इतकी शक्ती चालणार नाही, कारण तो पंडूंपासून सगळे त्याचे डावपेच माहिती आहेत, त्यामुळे कृपाचार्याला माझ्या मदतीला द्या. मग त्याप्रमाणे व्यूहरचना ठरली गेली. आज भीष्म स्वतः नेतृत्व करतायत, भीष्माच्या पाठीमागे कृपाचार्य नेतृत्व करतायत, कृपाचार्यांच्या पाठीमागे कर्ण नेतृत्व करतोय आणि कर्णाच्या पाठीमागे दुर्योधन नेतृत्व करतोय. आता याप्रमाणे संपूर्ण व्यूहरचना लागल्यानंतर ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचा रथ घेऊन त्या ठिकाणी रणभूमीवरती येतात त्यावेळेला ते पहिले मनातल्या मनात हसतात आणि म्हणतात की आज भीष्मांना पुढे केलंय, आज भीष्मांना स्वतःला लाज वाटायला पाहिजे की अधर्माचं युद्ध आपण लढतोय आणि अधर्माचं युद्ध लढत असताना आपण त्याचं नेतृत्व करतोय. अरे ते गंगे आहेत म्हणजे किती श्रेष्ठ आहेत, ते गंगेचे पुत्र आहेत, शंतनू राजाचे किती मोठे संस्कार आहेत आणि ते संस्कार असताना त्याच हस्तिनापुरामध्ये भीष्मांनी असं वागणं योग्य नाही, भीष्मांना त्या गोष्टीची शिक्षा द्यायला पाहिजे, कुठेतरी भीष्म आता मृत्यूला सामोरे जातील. एवढं बोलून होत नाही तर अर्जुनाने विचारलं, पण देवा त्यांना इच्छामरण आहे. तो म्हणला हो इच्छामरण आहे म्हणजे ते मरण काही टाळू शकत नाही, मरण त्यांना येऊ शकतं, परंतु त्यावेळेला ते कालावधी पुढे ढकलू शकतात, परंतु त्या कालावधीमध्ये ते जिवंत असतील, ते कुठलीही कृती करण्याकरता नसतील. तू त्याबाबतची काळजी करू नको, फक्त भीष्मांना संपवायचं असेल तर आपल्याला मदत घ्यावी लागेल, ती म्हणजे शिखंडीची मदत घ्यावी लागेल. शिखंडीला या ठिकाणी पाचारण करावं लागेल आणि शिखंडीला आपल्याला उभं करावं लागेल. शिखंडीचा त्यांच्यापुढे कसा काही रोग चालेल किंवा त्यांच्यापुढे तो कसा टिकून राहील याचाही आपल्याला विचार करावा लागेल आणि मग आपल्याला भीष्मांना सहज बाजूला करता येईल. त्यावेळेला अर्जुन भगवान श्रीकृष्ण परमात्मांना म्हणतो, एवढा वेळ आपल्याकडे आहे का? आज भीष्म पुढे आहेत, आज भीष्म पुढे असल्यानंतर हे सगळं त्या शिखंडीला आणेस्तोवर ते पाठीमागे नाही का जातील? त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात नाही, ते आज नेतृत्व करायला पुढे आहेत तर शंभर टक्के ते अजून दोन दिवस नेतृत्वामध्ये पुढेच राहतील आणि या उरलेल्या दोन दिवसामध्ये नक्की आपण त्यांना संपवून टाकू. या विषयाने अर्जुनाचा रथ आज त्यांनी भीष्मांच्या पुढे आणून ठेवला आहे आणि भीष्म अर्जुन आणि अर्जुन यांच्यामध्ये घनघोर युद्ध चालू आहे. पुढच्या बाजूला बघाल तर भीमाचं आणि दुर्योधनाचं आज युद्ध चालू आहे. कर्णाबरोबर त्या ठिकाणी म्हणजे की पूर्णपणे शस्त्रास्त्र चालवण्याबरोबर धनुष्यबाण चालवले जात आहेत. ते नकुल आणि सहदेव त्या ठिकाणी पुरे पडत आहेत. अनेक असे प्रसंग येतात की ज्यावेळेला नकुलाला आता एका बाणामध्ये मारू शकतोय कर्ण, पण तो मारत नाही. कितीतरी असं होतं की सहदेव समोर होतोय, त्याला मारू शकतो पण त्याला मारू शकत नाही. आज भीष्मांच्या समोर कर्णाचा रथ येतो आणि इतकं घनघोर युद्ध होतं की त्याच्यामध्ये पूर्णपणे युधिष्ठिराचं हे पूर्णपणे निखळून पडलेलं आहे, त्याचं धनुष्य निखळून पडलेलं आहे आणि धर्मराजाच्या हातामध्ये शस्त्र नाही आहे आणि त्याच वेळेला बाण सोडला तर धर्मराजा मरू शकतो, त्याच्या हृदयामध्ये बाण लागू शकतो, इतकी वेळ आलेली आहे. परंतु कर्ण वचनाने बांधलेला आहे. त्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला वचन दिलं आहे की मी धर्मराजाला म्हणजे युधिष्ठिराला मी मारणार नाही, मी नकुलला मारणार नाही, मी सहदेवला मारणार नाही, मी भीमाला मारणार नाही. हा पण एवढं वचन देतो की अर्जुनाला मी सोडणार नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्मा कर्णाच्या रथाच्या समोर अर्जुनाचा रथच आणत नाही. भीम समोर येतो. भीम अगदी बलाढ्यप्रमाणे गदा घेऊन पूर्णपणे कर्णाच्या अंगावर धावून जातो, परंतु कर्ण एका बाणामध्ये भीमाची गदा पूर्णपणे तहसनहस करून टाकतो. आज एक क्षण असाही येतो की कर्ण फक्त एका बाणामध्ये भीमाला संपवू शकतो, पण त्यावेळेला सुद्धा तो वचन आठवतो की आपण श्रीकृष्ण परमात्म्याला, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला वचन दिलेलं आहे की नाही, मी पांडवांमध्ये भीमाला मारणार नाही, मी नकुल सहदेवला मारणार नाही, मी धर्मराजाला युधिष्ठिराला मारणार नाही. जे काही माझं युद्ध आहे ते अर्जुनाबरोबर असेल, पण अर्जुनाला मात्र देवा मी सोडणार नाही. त्याप्रमाणे या चारही लोकांना जीवदान दिलं. इकडे भीष्मांकडे आलेला असताना भीष्म आणि अर्जुन यांच्यामध्ये इतकं घनघोर युद्ध चालू आहे की त्या युद्धामध्ये एक क्षण असा मिळतो की आता भीष्मांनी बाण चालवावा आणि अर्जुनांनी त्या ठिकाणी मृत्यू पत्करावा, इतकं ते बलाढ्य युद्ध चाललेलं आहे. आणि तो प्रसंग नेमका दुर्योधन टिपतो आणि त्याच्या लक्षात येतं की आत्ता जर बाण चालवला असता, भीष्म जर आत्ता बाण मारतायत तर अर्जुन नक्की खाली कोसळला असता, मग यांनी बाण का मारला नाही? त्याच्या मनामध्ये शंका निर्माण होते. तो त्याच वेळेला कर्णाला सांगतो की रथ मागे घे, रथ मागे घे. कर्ण आपला रथ मागे घेतो आणि सांगतो की एवढं घनघोर युद्ध चालू आहे आणि तू का रथ मागे घ्यायला सांगतोय? त्यावेळेला तो म्हणतो की बघ, म्हणून युद्धाची रचना जर बघितली तर भीष्मांची रचना एकदम बरोबर आहे, कृपाचार्य खूप चांगले लढतायत म्हणजे, परंतु अशी परिस्थिती असताना आत्ता एक क्षण असा होता की ज्याच्यामध्ये भीष्म हे अर्जुनाला मारू शकतात, परंतु मारू शकत असताना सुद्धा त्यांनी बाण चालवलं नाही. त्यावेळेला त्यांनी उलट युद्धाची दिशा बदलून टाकली. मला ही गोष्ट खटकलेली आहे, कुठे आपल्याबरोबर छलत कपट छलत होत नाही ना, कुठे आपल्याबरोबर कपट होत नाही ना, कोणी आपल्याला फसवत तर नाही आहे ना, असा विचार पहिल्यांदाच माझ्या मनामध्ये आला आहे. त्याच्या वेळेला कर्ण म्हणला की या सगळ्या गोष्टीचं मी तुला पूर्णपणे उकल करून सांगतो, परंतु तू आत्ता युद्धाला सज्ज हो. हे प्रश्न आपण भीष्मांना विचारू, मी स्वतः तुझ्या वतीने प्रश्न विचारेन, पण तू आत्ता शंका बाळगू नको. आत्ता आपण युद्ध करायला पाहिजे. युद्धभूमीवरती कुठलाही तर्क वितर्क करत बसणं, शंका कुशंका काढून बसणं याच्यामधनं काही प्राप्त होणार नाही.
कर्णांनी त्या ठिकाणी दुर्योधनाची पूर्णपणे समजूत काढली आणि दुर्योधनाला पुढे केला. दुर्योधनाने आज ठरवलं की आज भीमाला संपूर्णच टाकायचं आणि भीमाबरोबर त्यांनी घनघोर गदायुद्ध केलं. त्याच्यामध्ये ते गदायुद्ध इतकं रंगलं इतकं रंगलं की भीमापुढे दुर्योधनाची ताकद जास्त होत होती, तर कधी भीम पूर्णपणे दुर्योधनाला फेकून एका बाजूला देत होता. असं त्या दोघांमध्ये युद्ध चाललेलं होतं. इकडे ह्या युद्धामध्ये असताना भीष्मांच्या समोर कधी नकुल, कधी सहदेव, कधी धर्मराज तर कधी अर्जुन हे चौघही जण येत होते. परंतु असं असताना सुद्धा त्यांनी कुणालाही मारलं नाही. प्रत्येकाबरोबर ज्यावेळेला असं व्हायचं की आता बाण मारून त्यांचा मृत्यू होईल, त्यावेळेला त्यांनी पूर्णपणे बाण चालवलं नाही. भीष्म हताश व्हायचे की अरे मी युद्ध करतोय, मी योद्धा आहे, पण आज ज्यावेळेला समोर पांडव येतात त्यावेळेला मला त्यांच्यावरती बाण चालवता येत नाही, तर मग नक्की मी युद्ध कशाकरता करतोय आणि जर माझ्या राज्याच्या बाजूने मी एकनिष्ठ असायला पाहिजे, हे शंतनूच्या परंपरेचं हस्तिनापूर राज्य आहे, याची जबाबदारी माझ्यावरती असताना सुद्धा माझे पाय असे मागे का वळतायत, माझं धनुष्यबाण असं कतरतंय का आणि मी वचनामध्ये का अडकलोय, ह्याच विषयामध्ये ते पूर्णपणे विचार करत राहिले आणि पांडवांना जीवदान मिळत गेलं. या युद्धामध्ये हा सातवा दिवस असाच पार पडला. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी पांचजन्य नावाचा शंख वाजवला आणि सातवा दिवस युद्धाचा पार पडला. आठव्या दिवशी आता पुढे काय पराक्रम झाला तो उद्या आपण ऐकणारच आहे. आज इथेच थांबूया. ओम साईराम.